मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी आपल्याशी संवाद साधतोय. आज पोळा दिवस. पोळा दिवस हा शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाचा असतो. या दिवसाचं वर्णन करत असताना शेतकरी दिवाळीला ज्या पद्धतीनं आपण सजतो त्या पद्धतीनं आज पोळ्याला तो बैलाला सजवत असतो. पोळ्याचा आदल्या दिवशीचा म्हणजे खडमाळणीचा दिवस असतो. त्या दिवशी बैलाला आंघोळ घातली जाते तेलानं, तुपानं आणि त्याचं सगळं सेवा करून आजच्या दिवशी त्याला सजवून मंदिरामध्ये, मंदिराच्या भोवताली आणि गावच्या भोवताली नगर प्रदक्षिणा किंवा मंदिर प्रदक्षिणा बाजाच्या, ढोल ताशाच्या, डीजेच्या गजरामध्ये करत असतो. जगामधल्या सगळ्या संस्कृतीमध्ये भारतीय संस्कृती श्रेष्ठ असण्याचं कारण काय की आपण फक्त वसुधैव कुटुंबकम एवढं म्हणून नाही थांबत, तर प्राणी, पशु, पक्षी, मानव या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. पोळा हा सण फक्त शेतकऱ्यापुरता मर्यादित आहे का? प्राचीन कालखंडातला किंवा मानवी इतिहासाचा जर शोध घेतला तर एक लक्षात येईल की मानव हा बाकीच्यांसारखा प्राणीच एक आहे, एक जीवच आहे. म्हणजे अध्यात्मातल्या तत्वज्ञानापासून तर विज्ञानामधल्या संशोधनापर्यंत सगळीकडे यावरती अभ्यास सुरू आहे. काही जणांनी निष्कर्ष काढलेत, काही जणांचे शोध सातत्यानं सुरू आहेत. परंतु या दोन्हीच्याही मधून चालणारं एक मानसशास्त्र नावाचे एक शास्त्र आहे, ज्यामध्ये सण, उत्सव, कष्ट, यश, अपयश, गरीब, श्रीमंती या सगळ्या परिघामध्ये मानवी जीवन हे ढवळून निघतं. प्रश्न असा आहे की आपल्याकडं जेव्हा पहिल्यांदा वस्ती झाली तर त्यावेळेला आजच्या सुविधा होत्या का? आजचं तंत्रज्ञान होतं का? नक्कीच नाही. म्हणजे पहिला शोध लागला असावा तो म्हणजे कृषी संस्कृतीचा, आणि तो शोध लावला असावा तो स्त्रीनी, आणि ती कृषी ती कृषी संस्कृती जी विकसित झाली, जी टिकली, ती कुणावरती टिकली असावी? नक्कीच ती कुणावर टिकली तर ती बैलावर टिकली, ती प्राण्यांवरती टिकली. आज ज्या देवाला मानलं जातं तो महादेव शंकर, त्या शंकराचं वाहन सुद्धा नंदी असतो. आपण जेव्हा बारा ज्योतिर्लिंग असतील किंवा मोठमोठे मंदिरं असतील महादेवाचे, तिथं गेल्यानंतर मंदिराच्या बाहेर नंदी असतो. तो कशाचं प्रतीक आहे? तो सुद्धा कृषी संस्कृतीचं प्रतीक आहे. या कृषी संस्कृतीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बैल. कृषी संस्कृती ही मोठी का आहे? कारण कृषी संस्कृती ही सगळीकडे साजरी केली जाते, त्याला धर्माच्या, जातीच्या मर्यादा नाहीत. म्हणजे शेतकरी हा सगळीकडे आहे, ख्रिश्चन आहे, शीख आहे, बौद्ध आहे, जैन आहे, मुस्लिम आहे, तो फक्त हिंदू नाही. म्हणून हा धर्म किंवा हा सण हा सगळ्यांचा आहे, ही संस्कृती सर्वांची आहे. आणि या संस्कृतीमध्ये सर्वात जास्त महत्त्व ज्या बैलाला दिलं जातं त्या बैलाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करतो. ज्या बैलामुळं आपली काळी आई किंवा काळी माती हिरव्या शालूनं नटलेली असते किंवा काळ्या मातीतून जे सोनं पिकत असतं ते सोनं पिकवणं कुणाच्या घामावर आणि कष्टावर असतं, ते म्हणजे बैलाच्या. म्हणून बैल पेरणीला पेरणी करून थकलेला असतो, कामं करून तो मालकाला किंवा शेतीची सेवा करून तो एवढं चांगलं पीक देत असतो. म्हणून की काय, पेरणीच्या नंतर श्रावणामध्ये ह्या अमावस्याला बैलाची अमावस्या मानली जाते. आज योगायोगानं सोमवार आहे, अमावस्या आणि बैलपोळा आहे, या सगळे एकत्र आलेले आहे. फक्त आज आपण ही संस्कृती समजून घेतली पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, ट्रॅक्टरचा वापर करून किंवा या सगळ्यानं आपल्याला शेतीतले कामं सोपे झाले, परंतु हे सगळे कामं सोपं करत असताना आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी ज्यांच्या खांद्यावर जू ठेवून किंवा ज्यांच्या आधाराने एवढी शेती विकसित केली आणि शेतीतल्या अन्नधान्यावरती जग कुपोषणमुक्त किंवा भूकमुक्त झालं, ती भूक भागवणारा अन्न ज्या मातीतून निघत होतं त्या मातीमध्ये सेवा करणारा जो बैल आहे त्या बैलाला सुद्धा आज मान दिला जातो, नटवलं जातं, सजवलं जातं, त्याला झुल्या पांघरल्या जातात, घुंगरू घातले जातात, संगाळे बांधले जातात आणि ढोल ताशामध्ये त्याची मिरवणूक काढली जाते. सगळं गाव नटलेलं असतं. सगळे शेतकरी दुपारच्या नंतर आपले बैलजोडी घेऊन सगळ्याला नटून सजवून गावाच्या बाहेर, नगराच्या बाहेर एकत्र येतात आणि तिथनं मग ढोल ताशाच्या डीजेच्या गजरामध्ये बैल गाव नगर प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा करत असतात. काही ठिकाणी हा सण प्रचंड उत्साहाने केला जातो, काही ठिकाणी माझा मान की तुझा मान या मानावरूनही पोलीस केस झाल्याचा किंवा या मानावरूनही बैलाचे सुद्धा राजकारण माणसाने केलेलं दिसून येतं. म्हणजे बैलाला कळालं कृषी संस्कृती विकसित करायची, कृषी संस्कृती वाढवायची, कृषी संस्कृतीचा आज आपण खऱ्या अर्थानं भारताला एक चांगली एक संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीमध्ये सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा सण आहे. या सणानिमित्त सर्वांना कृषी संस्कृती, बैलपोळा या सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या बैलामुळं कृषी संस्कृती आज आपली सगळी नावारूपाला आली त्या बैलाबद्दल तुम्ही आम्ही कृतज्ञ राहूया एवढंच सांगतो, रजा घेतो. चॅनल आवडलं, विचार आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं हीच विनंती. पुन्हा भेटूया. आपलाच मकरंदगिरी.